नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण धाराविद्युत व चुंबक आणि चुंबकत्व याविषयी आपण बघणार आहोत. मागच्या तासाला आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो की धाराविद्युत आपल्या जीवनामध्ये किती किती महत्त्वाची आहे. त्यामध्ये असं आपण पाहिलं की धाराविद्युत आणि विद्युत स्थिती विभव म्हणजे काय यामध्ये आपण याविषयी आपण जाणून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी विभवांतर म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल धबधब्याची उंची. धबधबा जो डोंगरावरून पडत असतो, म्हणजे पाणी जे डोंगरावरून पडत असतो त्याला आपण धबधबा म्हणतो. आणि ते पाहिलेलं की त्याची उंची जशी आहे किंवा उंची म्हणजे जागवर उंचावरून आणि जमिनीवरचा जो उंची आहे तेवढं जी उंची आहे म्हणजे त्यातील जो फरक आहे किंवा थंड आणि गरम यातील जो फरक आहे यातलं तापमानातील फरक, तसंच विद्यार्थी मित्रांनो दोन बिंदूमधील फरक म्हणजे या विद्युत धारा विद्युत जे वाहत असते त्या दोन बिंदूमधील फरक असेल त्याला म्हणतात विभवांतर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समजून घ्यायचं आहे की विद्युत धारा म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण तांब्याची जोडणी करून जर आपण घट बसवला त्यात आणि त्यावर बल्ब लावला तर सुरुवातीला ज्या सर्किटमध्ये जर आपण घट नाही बसवला तर आपल्याला असं लक्षात येईल की त्यामध्ये विद्युत प्रवाह वाहत नाही आणि विद्युत प्रवाह वाहत नाही म्हणजे दोन बिंदूमध्ये कुठलाही फरक आपल्याला जाणवत नाही. त्या ठिकाणी आपण तिथं विभवांतर झालं नाही असं म्हणू शकतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, जर विद्युत तांब्याची तार आणि त्यामध्ये जर विद्युत घट आणि एक छोटासा बल्ब जोडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की विद्युत घट जर बसवला असेल तर त्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की त्यामध्ये बल्ब लागलेला दिसतो आणि त्यावरून असं लक्षात येतं की दोन बिंदूंमध्ये काहीतरी अंतर आहे, काहीतरी फरक आहे आणि या फरकाला आपण विभवांतर असं म्हणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपल्याला प्रयोग आपण पुढील तासात करून बघणार आहोत, पण या तासात आपण याविषयी माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, विद्युत घट म्हणजेच काय की एक छोटासा घट असतो की ज्यामध्ये आपल्याला विद्युत धारा म्हणजे चालू वापरता येते किंवा विद्युत प्रवाह त्यामध्ये असून निर्माण होऊन आपण त्याच्यापासून इतर गोष्टींमध्ये त्याचा वापर आपण करू शकतो. जसं की मोटार असो किंवा गाडी असो किंवा घरातील पण लाईटिंग असो, हे सुद्धा आपण विद्युत घटाच्या द्वारे वापरू शकतो. टॉर्च असो, हे आपण विद्युत घट वापरून करू शकतो. विद्युत घट जो आहे विद्यार्थी मित्रांनो, हा आपल्याला हव्या त्या ठिकाणी हव्या त्या वेळेला नेता येतो आणि तो कशाही प्रकारे हँडल आपल्याला करता येतो. उभा आडवा कशाही प्रकारे तो विद्युत घट आपल्याला वापरता येतो. बघा, हा माझ्या हातात एक विद्युत घट आहे. हा विद्युत घट याला म्हणतात विद्युत घट. हा आपल्याला हव्या त्या ठिकाणी हव्या त्या वेळेस आपल्याला आपल्या सोयीनुसार वापरता येतो. हा असाही पद्धतीने ठेवता येतो, असाही ठेवता येतो, अशाही पद्धतीने ठेवता येतो. म्हणजे याला कशाही प्रकारे हँडल जरी केलं तरी आपल्याला त्यामध्ये त्याला काही नुकसान असं होत नाही. तर आपल्या सोयीसाठी हा विद्युत घट आपण वापरत असतो. कोरडा विद्युत घट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, कोरडा विद्युत घट म्हणजेच आपल्या रेडिओच्या संचामध्ये किंवा भिंतीच्या घड्याळामध्ये जो सेल असतो, हा जो आहे याला म्हणतात कोरडा विद्युत घट. म्हणजे त्यामध्ये पाणी लिक्विड कुठल्याही प्रकारचं नसतं आणि ज्या बॅटऱ्या असतात दुसऱ्या, जे इन्व्हर्टर आपण वगैरे म्हणतो, तर त्यामध्ये लिक्विड असतं, त्याला म्हणतात तो कोरडा विद्युत घट नाही, पण हा एक हे आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लिक्विड नसतं, तर याला म्हणायचं आहे कोरडा विद्युत घट. तर हा जो आहे आपण रेडिओमध्ये वापरतो, बॅटरीमध्ये पण वापरतो, जे आपण टॉर्च म्हणून वापरतो म्हणून त्यामध्ये. आणि त्याचबरोबर आपण विद्यार्थी मित्रांनो घड्याळ, जे भिंतीवरचं घड्याळ आहे त्यामध्ये सुद्धा वापरतो, हातातली घड्याळ असतात त्यामध्ये सुद्धा आपण छोटा असा विद्युत घट वापरत असतो आणि त्यावर त्या वस्तू चालू असतात. विद्यार्थी मित्रांनो, कोरड्या विद्युत घटाची जर रचना पाहिली आपण विद्यार्थी मित्रांनो, तर त्यामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की हा जो सेल्सवरचं आवरण जर काढलं आपल्याला, आपण जर आवरण काढलं तर आपल्याला आतमध्ये यामध्ये जस्ताचं असं आवरण दिसेल, धातूचं पांढरट पांढरट असं आवरण दिसेल आणि ते आहे जस्ताचं. हेच ऋण घटाचं टोक होय. त्या जस्ताचे ज्यातून ऋण विद्युत प्रवाह वाहत असतात. आता हेही आवरण हलकेसे फोडले असतात, त्यामध्ये आपल्याला जर फोडले असतात तर जस्त्याच्या आवरणात आणखी एक आवरण आपल्याला त्यामध्ये दिसतं. या दोन्ही आवरणामध्ये विद्युत अपघटनी भरलेली असते, म्हणजेच इलेक्ट्रॉइड असं म्हटलेलं आहे. तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये विद्युत वहन होत असते. ही अपघटनी म्हणजेच झिंक क्लोराईड असं म्हणता येईल आणि अमोनिया क्लोराईड यामध्ये ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. काय असतो? ओल्या मिश्रणाचा लगदा असतो आणि त्यामध्ये हे धनाग्र असतं बघा, अशा प्रकारे हे असतं आणि यामधून ग्राफाईट, याला म्हणतात ग्राफाईट रॉड, ग्राफाईट रॉड असं म्हणतात. आणि याच्यामध्ये विद्युत प्रवाह तयार होतो आणि तो परिपथातून विद्युत प्रवाह हा वाहत असताना आपल्याला असा त्यामधून दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हा जो सेल आहे हे सेल आपण फोडून बघणार आहोत, तेही आपण उद्याच्या तासाला बघूया की हा सेल फोडल्यानंतर कशा पद्धतीने याच्यामध्ये आवरण दिसतं, त्यामध्ये लिक्विड काय आहे, त्यामध्ये हे ग्राफाईट रॉड जो आहे तो पण आपण त्यामध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे आतमध्ये असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रयोग जो आहे तो आपण उद्या करून बघणार आहोत.